ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठा संघटनांच्या विरोधानंतर MPSCची परीक्षा अखेर पुढे ढकलण्यात आली आहे. मग आता प्रश्न हा आहे की आरोग्य विभाग आणि पोलिसांची महाभरती ही केव्हा होणार, ही भरती कधी होणार याचं उत्तर कुणाकडे आहे का? राज्यातल्या बेरोजगार तरुणांचं भवितव्य हे अधांतरी आहे का? पाहूयात या संदर्भातला रिपोर्ट.
11 तारखेला होणारी परीक्षा आम्ही काही काळाकरता पुढे ढकलत आहोत.
2 वर्षांनंतर होणारी MPSCची परीक्षा अखेर पुढे ढकलली. मराठा आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. त्यानंतर या परीक्षा तात्पुरत्या स्थगित कराव्या अशी मागणी संभाजीराजेंसह मराठा नेत्यांनी केली आणि काल तातडीची बैठक घेऊन परीक्षा स्थगितीचा निर्णय घेतला गेला. पण मुख्यमंत्र्यांनी मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलल्याचं सांगितलं. पण मग प्रश्न असा आहे की आता आरोग्य विभाग आणि पोलिसांची महाभरती कधी होणार?
पण आम्ही बोलताना आमच्या चर्चेमध्ये मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की आता पुढे परीक्षा ढकलत असताना जी तारीख तुम्ही काढणार ती तारीख आता बदलू नका, अशी विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे. वारंवार तारखा बदलून बहुसंख्य या समाजाचं नुकसान होईल असं कुठलंही हे होता नाही आणि त्यांची सगळी भावना पण ती आहे.
मुख्यमंत्र्यांनी नोकर भरती पुढे ढकलणार नाही असं आश्वासन दिलं खरं, पण आरक्षणाचा पेच निर्माण झाल्यामुळं ही भरती नक्की कधी होणार याचाही मुहूर्त कुणालाही सांगता येत नाहीये.
आता निर्णय आम्ही घेतला की 12,500 पोलिसांची भरती करायची, त्याच्यामुळे तेवढे 13% बाजूला काढून आपण पुढे जाऊ शकतो का आणि भरतीची प्रक्रिया चालू करू शकतो का, याच्या बाबतीत आम्ही चर्चा करतोय आणि त्यांच्या नेत्यांशी सुद्धा आम्ही मराठा महासंघाच्या आणि बाकी त्यांच्या नेत्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली आहे आणि पुढे कसा मार्ग निघतो पाहतो.
येत्या म्हणजे हे 2020 संपायच्या आत ही भरती होईल असं तुम्हाला वाटतं?
लवकरात लवकर तोडगा याच्यामध्ये निघायला पाहिजे आणि तो निघावा असा आमचा प्रयत्न आहे.
फडणवीस सरकारनं राज्यात मेगा भरती होईल असं घोषित केलं, पण 5 वर्षांच्या त्यांच्या कार्यकाळात नोकर भरती काही झालीच नाही. महिन्याभरापूर्वी गृहमंत्री अनिल देशमुखांनीही 12,500 पोलिसांची भरती करणार असल्याचं जाहीर केलं, पण ही भरती कधी होणार याचं ठोस उत्तर त्यांच्याकडेही नाही. त्यामुळे राज्यातील हजारो बेरोजगार तरुणांचं भवितव्य सध्या अधांतरी दिसतंय. अमेय राणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.